Z P च्या आधी महापालिका निवडणुका. निवडणूक आयोगाची चाचपणी सुरू. दोन टप्प्यात निवडणुका होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं मोकळा केला. मात्र पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा न ओलांडण्याची अट घातली आहे. राज्यातील केवळ दोनच महापालिकांनी पन्नास टक्के राजकीय आरक्षणाची मर्यादा ओलांडली. त्यामुळे महापालिकांची निवडणूक आधी घेणं सोपं जाईल हा विचार करून त्याबाबतची चाचपणी राज्य निवडणूक आयोग करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्यात नागपूर आणि चंद्रपूर या दोनच महापालिकांनी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे त्यात दुरुस्ती करून ही मर्यादा पन्नास टक्क्यांच्या आत आणणं सोपं आहे. त्यामुळे आरक्षणाची मर्यादा पार केलेल्या सतरा जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाचं प्रमाण कमी करूनच निवडणुका घेण्यावर निवडणूक आयोग विचार करतोय. आरक्षणाचं प्रमाण कमी केल्यावर पुन्हा सोडत काढावी लागेल. याला बराच कालावधी लागण्याची शक्यता गृहीत धरून जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका दोन टप्प्यात होण्याची शक्यता आहे. आरक्षणाचा प्रश्न नसलेल्या पंधरा जिल्हा परिषदांमध्ये आधी निवडणुका होऊ शकतात. कोणत्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका अडचणीत आलेल्या आहेत तेही पाहूया. नंदुरबार, पालघर, गडचिरोली, धुळे, नाशिक, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, अकोला, ठाणे, वाशिम, नांदेड, जळगाव, हिंगोली, वर्धा, बुलढाणा. आरक्षणाचं प्रमाण कमी करूनच निवडणुका घेतल्या जाणार असल्यानं सतरा जिल्हा परिषदा, चौऱ्याऐंशी पंचायत समित्या आणि दोन महापालिकांमधील ओबीसी आरक्षण कमी होईल. तुलनेनं दोनच महापालिकांमधील आरक्षणाच्या मर्यादा पन्नास टक्क्यांच्या आत आणणं शक्य असल्यानं महापालिका निवडणुकांचा भार जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधीच उडण्याची शक्यता अधिक आहे. Bureau report, Saam T V news.